जीवनदान महाकुंभ 2026 अंतर्गत मंडणगड येथे रक्तदान शिबिर उत्साहात संपन्न. जगद्गुरू श्रीमद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या प्रेरणेने जीवनदान महाकुंभ 2026चे भव्य आयोजन करण्यात आले आहे. या उपक्रमाअंतर्गत 4 ते 18 जानेवारी 2026 या कालावधीत संपूर्ण भारतभर रक्तदानाचा महाकुंभ राबवण्यात येत असून तुम्ही जगा, दुसऱ्याला जगवा हा मानवतावादी संदेश समाजात पोहोचवला जात आहे. या उपक्रमाचा एक भाग म्हणून शनिवार दिनांक 10 जानेवारी 2026 रोजी श्रद्धा हॉस्पिटल मंडणगड येथे रक्तदान शिबिर यशस्वीरित्या संपन्न झाले. या शिबिरास रक्तदात्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. अनेक युवक युवतींनी स्वेच्छेने रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपली. या कार्यक्रमास शिवसेना तालुका प्रमुख, शहर प्रमुख, विविध कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी, नगरसेवक, डॉक्टर, पत्रकार, मंडणगड तालुका सेवाध्यक्ष श्री अनंत रटाटे, संस्थानाचे प्रोटोकॉल अधिकारी श्री सुधीर महाडिक, माजी जिल्हा देणगी प्रमुख व शिबिर ऑपरेटर सौ संजीवनी जाधव, तालुका महिला अध्यक्षा सौ अश्विनी जाधव, तालुका सचिव श्री राजू भुवड, तालुका आध्यात्मिक प्रमुख श्री एकनाथ भुवड, तालुका कॅप्टन श्री आदेश धाडसे, तालुका देणगी प्रमुख सौ नम्रता लोंढे, तालुका ब्लड कॅम्प प्रमुख सौ प्रियांका जाधवर, शिबिर PRO Shri Rajesh Padave, शिबिर ऑपरेटर प्रथमेश भुवड, शिबिर ऑपरेटर सौ तनुजा पातेरे, सचिन लोंढे, संतोष लोंढे, पल्लवी लोंढे, विनया निमदे, राजश्री मयेकर, मारुती कांबळे, सुप्रिया सकपाळ, सुशांत सकपाळ, जाधवर सर, सचिन कळवणकर, दिनेश कळवणकर, अतिक्षा धाडसे, रुपाली भुवड, सुचिता महाडिक, श्वेता शिंदे, सुवर्णा महाडिक, राजश्री निमदे, पांडुरंग निमदे, तन्मय भोसले, संतोष पोस्टरे, प्रतिभा घोसाळकर, जानू बोथरे, आप्पा लोंढे, अक्षता रटाटे, सुनील सकपाळ, प्रणाली चोरगे, भोसलेताई, कडवताई, पोस्टुरेताई, सारिका जाधव, अशोक जाधव, मनोज घाडे, गणपत शेडगे, घडवलेताई, महेंद्र रटाटे उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी या उपक्रमाचे कौतुक करत अशा सामाजिक उपक्रमांतून समाजात सकारात्मक परिवर्तन घडते असे मत व्यक्त केले. रक्तदान शिबिराचे आयोजन शिस्तबद्ध पद्धतीने करण्यात आले असून वैद्यकीय पथकाने सर्व दक्षता घेतली. या उपक्रमामुळे गरजू रुग्णांना जीवनदान मिळणार असून समाजात रक्तदानाबाबत जागरूकता वाढण्यास निश्चितच मदत होणार आहे.
परमवंदनीय जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी पीठाचे उत्तराधिकारी यांच्या चरणाशी नतमस्तक होतो. पीठाचे उत्तराधिकारी दादाश्री यांच्या चरणाशी नतमस्तक होतो. आजच्या या मंडणगड तालुका जीवनदान महाकुंभ रक्त मेळाव्याची आज या ठिकाणी मंडणगड तालुक्याच्या वतीने आज या कार्यक्रमाला जी सुरुवात होणार आहे. या कार्यक्रमाची सुरुवात होण्यापूर्वी जगद्गुरूंच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आणि नामगजराने या कार्यक्रमाला आपण सुरुवात करणार आहोत. तर या ठिकाणी त्या मंडणगडच्या ज्येष्ठ आणि श्रेष्ठ आम्ही पूर्वीपासून मानतो अशा ताई अस्मिताताई आणि जे याच्यासाठी आलेले डॉक्टर सन्माननीय आमचे अतुल नरके साहेब, तालुका अध्यक्ष प्रतापदादा शिंदे गुरुजी या सगळ्यांच्या उपस्थितीत, जाधव साहेब उपस्थितीत या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आपण नामगजराने सुरुवात करणार आहोत.
गुरुजी आशीर्वाद.
परमपूज्य
महाराज की जय.
जगद्गुरु
रामानंदाचार्य महाराज
की जय. समर्थ सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय.
संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य की जय. सियावर रामचंद्र की जय.
जय सियाराम.
जय सियाराम.
जीवनदान महाकुंभ मेळाव्यासाठी उपस्थित असलेले या कार्यक्रमाची मंडणगड तालुक्याची सुरुवात आज या ठिकाणी करण्यात आली आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित सन्माननीय हे आमचे डॉक्टर, आमचे कोल्हापुरातून आलेली टीम, या जागेचे ज्यांनी ही जागा उपलब्ध करून दिली असे आमचे परममित्र आणि या मंडणगडला प्रत्येक वेळेला सहकार्य आम्हाला करणारे कुलकर्णी डॉक्टर साहेब, या ठिकाणी या गायनॉके व्यास, डॉक्टर व्यास, श्रद्धा सावंत यांनी या ठिकाणी आम्हाला सहकार्य करून या जागेत उपलब्ध करून दिली. त्यांचे आम्ही त्यांचे नक्कीच आभारी आहोत. तर या कार्यक्रमाला उपस्थित असलेले प्रथम मंडणगड तालुक्याचे सेनेचे तालुका प्रमुख सन्माननीय प्रतापदादा घोसाळकर या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्याबद्दल आम्ही मंडणगड तालुक्याच्या वतीनं आम्ही मंडणगड तालुका अध्यक्ष सन्माननीय रटाटे साहेब त्यांना शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करतील, त्यांनी स्वीकार करायचा आहे.
इकडे बघा. पुढे, पुढे, तुम्ही पुढे दादा.
सन्मान जाधव मॅडम करतील असं मी त्यांना विनंती करतो.
आमच्या जुने जाणते म्हणजे आता ते समजतील, त्यांचाही सन्मान आमचे दाडसे साहेब करतील. दाडसे साहेब आहेत का? म्हणजे मंडणगडला तसा जर विचार केला, अजून मला काय समज माहीत काही लोकांपर्यंत पोहोचलेला आहे की नाही माहीत नाही, पण मंडणगडला एक संजीवनी देणारा व्यक्ती म्हणून ज्याच्याकडं असं काय गुण आहे. आता काही लोक काय म्हणतात असतील, त्यांच्या म्हणण्याचे भाव वेगळे असते. जसं आम्ही म्हणतो की आम्ही माऊलींचं नाव घेतलं की आमच्या सगळ्या समस्या सुटतात, मंडणगडला तसे असं एक व्यक्तिमत्व आम्हाला मंडणगडला गेल्या 10 वर्षापूर्वी मिळाला की ज्याचं नाव घेतलं की त्याच्यासमोर पेशंट गेला तो बरा होतो. ते डॉक्टर आहेत का नाही ते देवांना माहिती. अशी प्रत्येकाची भूमिका असते, देव मानणं ना मानणं प्रत्येकाची भूमिका. ज्याने मंडणगडला चांगले योगदान दिलेलं, प्रत्येक वेळेला संकटात उभा राहिलेला, पैशाची अपेक्षा न करताना, दवाखान्यात गेल्यावर पैसे हवे त्यातला कुठलाही प्रकार नसलेले आम्हाला योगदान मिळलेले आमचे जे तसं विचार केला तर कधीही कुणासमोर डॉक्टर साहेब यांचा सन्मान मला वाटतं मंडणगड तालुक्याच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी जरी केला असेल तरी चालेल, असं मी त्यांना विनंती करतो. घ्या घ्या सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात घ्या. त्यानंतर सावंत मॅडम या कार्यक्रमाला म्हणजे आम्ही ज्यावेळेला मंडणगड तालुक्यामध्ये रक्तदानाचं शिबिराचं आयोजन केलं आणि मंडणगडमध्ये मला वाटतं रत्नागिरी जिल्ह्यातनं आम्हाला आमच्या साम्राज्यातून माझ्या पूर्वीचे योगदान इथं 25च्या वरती रक्तदान शिबिर दातेच होत नव्हते. मला वाटतं त्यावेळचे पहिले सुद्धा कॅम्प करणारे हे डॉक्टर आहेत. आणि ह्याला जर खरी साथ कोणी दिली असेल मंडणगड तालुक्यात, मी ज्यावेळेला जिल्ह्यामध्ये मागणी केली की मी मंडणगडात 100 क्रॉस करीन. ही त्यावेळची असलेली 7-8 वर्षाची माझी धारणा होती. मी अपयशी झालो, मला 96 फक्त झाले त्यावेळी. आणि ह्या सगळ्याच्या मागं जर माझ्या मागे खंबीरपणे उभे असलेले की तू हे नक्कीच कर, साध्य होईल, असे सांगणारे आपले पत्रकार. मी जे ज्यांना प्रत्येक वेळेला सांगतो कोण कुठे आहे, त्याच्यात कुठलं गुण चांगला आहे, जे घेण्यासारखं आहे ते घेतलंच पाहिजे. महाजन साहेबांनी तेव्हा मला पाठीवर हात टाकून सांगितला होता, मी तुझ्यापेक्षा लहान आहे पण 100% यशस्वी होशील. ह्यांचा सन्मान सुद्धा मला वाटतं सगळ्यांनी केला, कारण ह्यांनी केलेली सुरुवात हे पुढे चालवते. त्यांचाही सन्मान आपण सगळ्यांनी करावा.
ते बरेच
साहेब,
या की इकडे की. इथे की.
गुरुजी, गुरुजी या.
या.
ए, जरा फोटो माग.
त्यावर या ठिकाणी निगडी ग्रामपंचायतीचे सदस्य रुपेश निगुडकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. यांचाही सन्मान आमचे जाधव दादांनी करावा मी विनंती करतो. दादा झालंय का? आणि मी कोल्हापूरची मागितली, त्याच्या मागचं उद्दिष्ट आहे की आपल्या जवळच्या ज्या रक्तदान पेढ्या आहेत यांचा जो स्टॉक आहे त्याची कॅपॅसिटी कमी आहे. आपण मागं असा आम्ही विचार केला होता की महाडमधला जर केलं तर आपल्याला महाडमधून सुद्धा रक्तदान आपल्याला लगेच अवेलेबल होईल, पण त्यांची 50च्या पुढचे हे नाही, किंवा आपण दापोलीतनं जे करत होतो त्यांनी सुद्धा आम्हाला तसाच फटका दिला. पण आज मी ह्या ठिकाणी असा शब्द देतो, पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठेही रक्त लागला, कोणालाही लागला तर माझ्या मंडणगड तालुका अध्यक्ष रटाटे, संजीवनी म्हाडे आणि आपले राजेश पाडावे यांना कधीही फोन करा, रात्री अपरात्री तुम्हाला जिथे पाहिजे तिथे रक्तदान तुम्हाला 100% मिळेल, याची या ठिकाणी ग्वाही देतो. आणि साहेब आपण आपलं मार्गदर्शन करा अशी विनंती करतो.
नमस्कार, मी अतुल नरके, संजीवन ब्लड बँकेचा डायरेक्टर. तर आम्ही आता गेले 7 ते 8 वर्ष झालं आपल्या नरेंद्राचार्य महाराजांच्या उपक्रमात सामील असतो. आम्हाला संधी मिळते आपल्या भागामध्ये रक्तसंकलन करण्याची. त्यातील मला वाटते 2019 साली आम्ही इथं जेव्हा सुरुवात केली मंडणगडमध्ये, तेव्हा आम्ही एक 100चं टार्गेट ठेवून आम्ही पुढं चाललो होतो. तर अगदी शेवटच्या क्षणापर्यंत आम्हाला 96 झाले आणि जवळजवळ आम्ही 4 डोनरसाठी बराच वेळ थांबलो, खरं ते यश आलं नाही. त्यावेळेला साहेब की नाही अक्षरशः रडले, भाऊ पण अक्षरशः डोळ्यात पाणी आलं. काय त्यानंतर मग आम्ही आता ह्याला एक संकल्प केला की ह्याला सर 100 करायचंच, आपण क्रॉस करायचं. आणि नक्कीच मला असं वाटतं की स्वामीजींच्या आपल्याला आशीर्वादाने ते आपण साध्य करू शकेल.
तर थोडक्यात सांगायचं झालं तर रक्तदान जे स्वामीजींनी चालू केलेलं आहे ह्यामुळे जवळ 3 लोकांचा जीव असतो या एका रक्तदान केल्यामुळे. त्याचबरोबर बऱ्याच लोकांना एक गैरसमज असते की रक्तदान केल्यानंतर मला चक्कर येणार किंवा काही तर प्रॉब्लेम येईल, ही एक भीती असते मनामध्ये, त्यामुळे बरेच लोक रक्तदान करत नाही.
या हॅलो, चालू या तुम्ही कुठे आहेत?
तर रक्तदान केल्यामुळे जसं आपण 3 जणांचा जीव वाचवतो, त्याचप्रमाणे आपल्या स्वतःला सुद्धा काही त्यामुळे काही फायदे असतात.
या या.
म्हणजे आपल्यामध्ये की 40 नंतरचे ज्या काही आजार असतात ते होत नाहीत. रेग्युलर 18 वर्षानंतर कुणी रक्तदान करू शकतं, ज्यांचं वजन चांगले असेल. वयाच्या 60 वर्षापर्यंत आपण रक्तदान करू शकतो, बरोबर. तर की नाही जे रक्तदान नियमितपणे करतात त्यांचं कोलेस्ट्रॉलचं प्रमाण नियंत्रणात राहतं, हार्ट अटॅकचं प्रमाण 70 ते 80% कमी होतं, कॅन्सरचा धोका 70 ते 80% कमी होतो, शरीरात लोहाचं प्रमाण आहे ते कंट्रोलमध्ये राहतं. या सर्व घटनांमुळे आपल्या शरीरात जे काही व्याधी आपल्याला होत असतात त्या होत नाहीत. शरीरात एक नवीन आपल्या रक्त लगेच तयार जरी होत असलं तरी एक अँटीबॉडी तयार व्हायला 3 महिन्याचा कालावधी आपल्याला राहतो. आणि नवीन अँटीबॉडीज तयार शरीरात झाल्यामुळे आपल्या नवीन रक्तपेशी तयार होतात, त्यामुळे आपला फिटनेस चांगला राहतो. तर आपण जसं रक्तदान केल्यामुळे 3 जणांचा जीव वाचवतो हेच एक समाधान आहे. त्याचबरोबर आपल्याला सुद्धा काही फायदे आहेत. रक्तदान करताना काही नियम पाळावे लागतात. म्हणजे आपण बऱ्याच वेळा ऐकतो की चक्कर आली, कोणाला काय आलं, मग एकाचं बघितल्यानंतर दुसरा घाबरतोय जो पहिला करणार असतो. तर ते प्रत्येकाचं तसे बॉडी लँग्वेज असेल असं काय नाही, काही नियम असतात ते पाळावे लागतात, जेणेकरून रात्री झोप व्यवस्थित झाली असेल आणि त्यानं सकाळी नाश्ता व्यवस्थित केला असेल, त्यानंतर रक्तदान केलं तर त्याला कुठल्याही प्रकारचं चक्कर येत नाही. दुसरी गोष्ट, रक्तदान केल्यानंतर एक 5 ते 10 मिनटं पहिला झोपून राहावं लागते तसं, कारण आपल्या मेंदूला परत रक्तपुरवठा सुरळीत होण्यासाठी एक 10 मिनिटाचा कालावधी लागत असतो. ते झाल्यानंतर आपण एक 10 मिनटं बसतोय, कारण का ते ओके झाले का नाही बघण्यासाठी, आणि मगच आपण तिथून जायचं आहे. जर हे प्रोसिजर फॉलो केली तर कोणालाही चक्कर येत नाही. मग ही जे आपण एक एक ओव्हर कॉन्फिडन्समध्ये असतात की मी आत्तापर्यंत बऱ्याच वेळा रक्तदान केले, मला काय झालेलं नाही. तर माझी सर्वांना विनंती आहे की हे प्रोटोकॉल जे आहे नियम ते पाळा, कोणालाही काही प्रॉब्लेम्स येणार नाही. यातून काय आलं तर आमची टीम आम्ही आहे हँडल करा. त्यात आपल्याला तिथे कुलकर्णी सरांची सुद्धा साथ इथे मिळणार आहे, त्यामुळे कुणी त्या बाबतीत काही घाबरू नका, बिनधास्त रक्तदान करा. आणि आम्ही जे काय प्रश्न विचारतील त्याला योग्य ती उत्तरं, खरी खरी उत्तरं द्या, जेणेकरून हे पुढे येणारे काही प्रॉब्लेम्स येत नाही. बाकी.
जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या या संस्थानाच्या बसा ना वतीनं जीवनदान महाकुंभ 2026च्या निमित्ताने आज या रक्तदानाला सुरुवात झाली. आपला गेल्या वर्षीचा जो 25 मधला आमच्या या संप्रदायाच्या माध्यमातून 1,37,000 असा बाटल्यांचं संकलन गेल्या वर्षी 25 मध्ये झालं आणि संपूर्ण याच्यामध्ये त्याचं कुणीही रेकॉर्ड मोडलेलं नाही आणि त्याचंच रेकॉर्ड यावर्षी हा संप्रदाय मोडणार आहे अशी अपेक्षा धरून संपूर्ण माऊलीने ह्या महाराष्ट्रामध्ये हा कार्यक्रम राबवलेला आहे. या आपल्या राज्यामध्ये एकूण 53 ॲम्ब्युलन्स आपल्या याच्यामध्ये चालत आहेत आणि कार्यरत आहेत. आणि त्या 53 ॲम्ब्युलन्सचा असा फायदा झाला आहे की 21,196 आतापर्यंत असा रिपोर्ट आहे की त्यांनी लोकांचे प्राण वाचलेले आहेत या संप्रदायामुळे. दुसरी गोष्ट अशी की काही लोकांचं असं म्हणणं आहे की नरेंद्र महाराज संप्रदाय एका एका व्यक्तीचा, एका धर्माचा, एका एका शिकवणीचा असं नाही आहे. प्रत्येक जीव ह्या सृष्टीमध्ये जो जीव आहे त्या प्रत्येक जीवामध्ये परमेश्वर.
आज इथे जगद्गुरू श्रीमद रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराज यांच्या संस्थानानिमित्ताने त्यांच्या वतीनं हा रक्तदान शिबीर आणि रक्तदान शिबीर आणि या शिबिरासाठी उपस्थित असलेले तालुक्याचे तालुका प्रमुख सन्माननीय आमचे प्रतापजी घोसाळकर साहेब, अनिलजी रटाटे साहेब, आमच्या नगरसेविका शिंदे गुरुजी, जाधव सर, मामणकर साहेब, आता सगळे आणि इथे उपस्थित असलेली ज्यांनी इथं जागा दिली ते आमचे कुलकर्णी सर आणि जे ह्या संस्थांचे प्रमुख आहेत.
26 मधलं 4 तारखेपासून 18 तारखेपर्यंत हा 15 दिवसाचा 15 दिवस चालणारा महाकुंभ आणि या महाकुंभाअंतर्गत जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराज यांच्या संस्थानाच्या वतीनं अनेक विविध असे उपक्रम राबवले जातात. मला वाटतं एकूण या संस्थानाच्या वतीनं एकूण 41 सेवा दिल्या जातात, सामाजिक सेवा दिल्या जातात. त्यामध्ये देहदान, मरणोत्तर देहदान किंवा अवयवदान, रक्तदान शिबिर, तर रुग्णसेवा अशा प्रकारच्या विविध सेवा या संस्थांच्या वतीने दिल्या जातात. आणि मानवाचं जीवन सुकर करण्यासाठी ज्या ज्या गरजेच्या गोष्टी आहेत, अशा सुकर करण्यासाठी ज्या ज्या सेवा असतात त्या महाराजांच्या वतीनं दिल्या जातात, संस्थेच्या वतीनं दिल्या जातात. मी पुन्हा एकदा सगळ्यांचं मनपूर्वक त्यांना शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या संस्थांच्या वतीनं जीवनदान महाकुंभ म्हणजे दिनांक 4 जानेवारी ते 18 जानेवारीपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. हा मंडणगड या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित आमचे तालुका प्रमुख प्रताप शेठ घोसाळकर, अनिल रटाटे, केंद्रीय मॅडम, शिंदे गुरुजी, आपल्या नगरसेवक मॅडम विनोदराव, या संस्थांचे सर्व पदाधिकारी, आमचे सुधीर दादा व त्यांचे सर्व सहकारी, आपल्या हॉस्पिटलची टीम, निश्चित रूपानं अनादी कालापासून आपली संतांची परंपरा चालत आहे. हा महाराष्ट्राला वारसा आहे. छत्रपती शिवरायांच्या काळापासून ते आजपर्यंत, कारण ह्या संत महात्म्यानेच हा समाज सुधारण्याचं काम आतापर्यंत केलं आणि आजही करतायत. हे निश्चित रूपानं आपण आज काय म्हणजे याबाबत दुमत असण्याची काही गरज नाही आहे, कारण त्या काळापासून आतापर्यंत ही परंपरा चालत आली म्हणून समाज सुधारणा झाला. आज या संत महात्म्याने हे पाऊल उचललेलं आहे. हे सर्वसामान्य रोजच्या या धकाधकीच्या जीवनात आपण काम करत असताना प्रत्येकाला काही ना काहीतरी व्याधी आहे, अडचणी आहे, पण त्या सगळ्या ह्या अडचणी ह्या लोकांना आज समाजासाठी काहीतरी आपलं काम करण्याचं काम, कारण अनेक भक्तजण आपलं आपलं काम करतायत, त्यांच्या श्रद्धेने काम करतायत. तर श्रद्धेने काम करत असताना समाजाचं काहीतरी आपण देणं आणि समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे ही भावना निश्चित रूपाने ही संस्था राखते, त्यांचे सर्व सदस्य राखतात. आमचे सुधीरदादा महाडिक आणि त्यांची सर्व मंडळी या ठिकाणी हा कार्यक्रम आवर्जून करतात.
दिले आहेत, त्यांनाही धन्यवाद देतो. आणि असेच कार्यक्रम उत्तरोत्तर तुम्ही घेत जा, जेणेकरून रक्तदान असेल, देहदान असेल, या ज्या चांगले उपक्रम आहेत त्याच्यातून समाजाचा फायदा निश्चितपणे होणार आहे. त्यामुळे तुमच्या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा सांगतो, 64 गेले, माझं 64चं रनिंग आहे, माझं रक्त अजून द्यायला मी तयार आहे. माझा गट मात्र मुबलक मिळतो, तो ए पॉझिटिव्ह, त्याला काय तोटा नाही, ओ सारखा गट आवश्यक आहे. असो, तरी तुम्हाला बोलावलं, आपल्याला महाराजांचे आशीर्वाद आमच्या पाठीवर डोक्यावर ठेवले, त्याबद्दल तुम्हाला तुमच्या संस्थेला धन्यवाद देतो. आणि लोककला असू देत, शाहीर परिषद असू देत, एका नाण्याची दोन बाजू आहेत, मी कुठेही भेदभाव करणार नाही. आणि